आता तुमचं जे आलेलं हरभरा, गहू, हरभरा, गहू, कांदा काही असेल एकोणतीस फेब्रुवारीच्या आत मात्र काढून घ्या, कारण की एक एप्रिल एक मार्च ते पाच मार्चच्या दरम्यान परत राज्यामध्ये अवकाळी पाऊस येणार आणि ते मात्र मात्र तुम्हाला येणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणखीन तुम्हाला वीस पंधरा वीस दिवस शिल्लक आहेत, त्याच्यामुळे काही चिंता करायची. म्हणजे एकोणतीस फेब्रुवारी ते तीन मार्चच्या दरम्यान परत राज्यामध्ये अवकाळी पावसाचं संकट आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परत तुम्हाला एक सांगू इच्छितो की आता जसं जसं असा उन्हाळा येईल आणि लगेच पाऊस सुरू होईल, मग पाऊस पावसाळा सुरू होत असताना नेमका पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे यापुढे तुम्हाला एक सांगतो की कोणालाच विचारात जाऊ नका. एक सोपं गणित सांगतो, उन्हाळ्यामध्ये जितका अवकाळी पाऊस पडला की समजायचं पावसाळ्यात पाऊस कमी पडतो, हे वहीमध्ये लिहून ठेवायचं. तुम्ही बघा यावर्षी उन्हाळ्यात जास्त अवकाळी पडणार नाही, तर गेल्या वर्षी म्हणजे इतका पाऊस पडत होता उन्हाळ्यात की जसं पावसाळ्यात पाऊस पडायला तसं पडत होता, म्हणून काय झालं पावसाळ्यात पाऊस कमी पडला. पुढच्या वर्षी पाऊस कधी पडणार आहे, पेरणी कधी होणार आहे कोणालाच विचारू नका. तुम्ही घरी कॅलेंडर आणला असेल ना, आता घरी वहीमध्ये लिहून ठेवा आणि यापुढं कधीच कोणाला विचारत जाऊ नका. काय झालं, पाऊस चार महिने, थंडी चार महिने आणि उन्हाळा चार महिने, हे झाले तीन ऋतू. ह्या पाच ते सात वर्षामध्ये काय झालं, पाऊस बावीस दिवस पुढे सरकला, थंडी बावीस दिवस पुढे सरकली, उन्हाळा बावीस दिवस पुढे सरकला. मग दरवर्षी पाऊस कधी येतो, सात जूनला येतो. आणि सात जूनला पाऊस आला की मग निसर्ग बावीस दिवस पुढे सरकला ना, मग सातमध्ये बावीस मिसळामध्ये पुढच्या वर्षी पेरणी कधी होणार आहे कोणाला विचारू नका. आता घरी गेल्यावर ना कॅलेंडरमध्ये काय करा, सत्तावीस अठ्ठावीस जूनला असं गोल करून ठेवा. दरवर्षी तुमची पेरणी कधी होणार, सत्तावीस अठ्ठावीस जूनला होणार, हे कायमचं लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला एक सांगतो, ज्या ज्या वर्षी सात जूनला मिरग निघतो ना त्या वर्षी पाऊस कमी पडतो ना, आठ जून आ, आ, सात जूनला निघाल्यावर जास्त पडतो आणि आठ जूनला निघाल्यावर कमी पडतो. यावर्षी सात जूनला मिरग आहे, म्हणजे पुढच्या वर्षी पाऊस चांगला आहे. त्याच्यानंतर हे सत्तावीस अठ्ठावीस जून काय करा, तुम्ही बघा तुमच्या इकडे कापूस लावत असाल ना, तुमची बघा कापसाची लागवड सत्तावीस अठ्ठावीस जूनला तुम्ही कापूस लावायला दिसतील, वाटल्याशी माझे रेकॉर्डिंग करून ठेवा, दिसतात का नाही. त्याच्यानंतर सत्तावीस अठ्ठावीस जूनला पाऊस पडला आणि तुम्हाला बैल नाही भेटले, ट्रॅक्टर नाही भेटलं आणि लगेच मग पाऊस कधी येईल परत नाराज होऊ नका. पाऊस येण्याची आणखीन तारखा सांगतो तुम्हाला, दहा जुलै ते पंधरा जुलै, दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा हे पाच दिवस लक्षात घ्या. महाराष्ट्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून दहा जुलै ते पंधरामध्ये प्रत्येक गावात, प्रत्येक खेड्यात, प्रत्येक तालुक्यात या पाच दिवसात पाऊस पडतो, म्हणून हे पाच दिवस लक्षात घ्या. या पाच दिवसाचं तुम्हाला वैशिष्ट्य सांगतो. तुम्ही बघा दरवर्षी पंढरपूरची यात्रा कधी असते, कधी आठ जुलैला येते, कधी नऊला येते, कधी दहा जुलैला येते, कधी अकराला येते. मग आपले महाराज काय म्हणतात, आपली पंढरपूरची यात्रा परतली की पाऊस येतो. मग ती तारीख कोणती, दहा जुलै ते पंधरा जुलै अशी तारीख आहे. जून महिन्यात जर तुमची पेरणी नाही झाली, डायरेक्ट आपण म्हणायचं आपली पेरणी होणार आहे दहा ते पंधरा तारखेमध्ये. आणि यावर्षी तुमची कधी झाली, दहा ते पंधरामध्ये झाली ना, ही एक लक्षात घ्या. परत आणखीन पाऊस येण्याच्या दोन तारखा सांगतो तुम्हाला. अठरा जुलै आणि एकोणीस जुलैला द ह्या दोन दिवशी महाराष्ट्रामध्ये दरवर्षी पाऊस पडतो, ते दोन दिवस लक्षात घ्या. पुन्हा सप्टेंबरमधल्या आणखीन पाऊस येण्याच्या तारखा काय करा, कॅलेंडरमध्ये गोल करून ठेवा. सोळा सप्टेंबर, सतरा सप्टेंबर, अठरा सप्टेंबर, एकोणीस, वीस आणि एकवीस सप्टेंबरला दरवर्षी महाराष्ट्रामध्ये पाऊस पडतो, म्हणून ते चार पाच दिवस लक्षात घ्या.